नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी govardhan_shinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. एकाने येस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS, Shreya विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न आपण पाहत आहोत. तसेच आपण सराव चाचण्या सुद्धा दररोज एक चाचणी सोडवत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत आहे असं बरेच विद्यार्थी म्हणत आहेत. Sai, More, Mahajan, Girase, Thakare, okay, thank you बेटा. चला एकाने येस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, नियमित अभ्यास करणारे विद्यार्थी माझ्या लक्षात येत आहेत. जे विद्यार्थी नियमित अभ्यास करत आहेत निश्चितपणे त्यांना चांगले गुण मिळणार आहेत, यात शंका नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 22 पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 21 उतारे त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. तसेच सराव चाचण्या आपण मला वाटते 20 सराव चाचण्या झालेल्या आहेत आतापर्यंत. तुम्ही त्या सोडवल्या नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या सर्व चाचण्यांची लिंक देईन किंवा थोड्या वेळामध्ये ग्रुपमध्ये एक पेजची लिंक देणार आहे, जेणेकरून इथून पुढचे 350 पेक्षा जास्त चाचण्या तुम्हाला त्याच ठिकाणी मिळतील. ते पेज, ती पोस्ट सेव्ह करून ठेवा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हा क्लास संपल्यानंतर मी देईन आणि व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मी देईन, किंवा ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मला वैयक्तिक व्हॉट्सअपला या नंबरला कॉल करावे, जेणेकरून त्या पेजची लिंक देईन. तुम्हाला कधीही त्याच ठिकाणी जाऊन जर तुम्ही चाचण्या सोडवलात, त्या पेजवर जर क्लिक केलात, त्या लिंकवर जर क्लिक केलात तर डायरेक्ट तुम्हाला त्या चाचण्यांच्या लिंकवर घेऊन जाईल आणि त्या ठिकाणी निळी लिंक येईल, चाचणी क्रमांक 1, 2, 3 वगैरे. जिथं जिथं निळं दिसत असेल त्यावर क्लिक करा, चाचणी सोडवा. ब्लॅक दिसत असेल तर ती चाचणी काही वेळानंतर अपडेट केली जाईल. ओके सर, मला आजच्या चाचणीला पैकीच्या पैकी मार्क पडले, महाजन बेटा. ओके, अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, चला वळूया आपण आपल्या या आजच्या उतार्याकडे.
उतारा क्रमांक 22. यापूर्वीचे 21 उतारे तुम्हाला मिळाले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट तयार केलेली आहे. सर माझे 20 चाचणी झाले. व्हेरी गुड बेटा ठाकरे. मी म्हणतो ना, जे विद्यार्थी सातत्याने अभ्यास करत आहेत निश्चितपणे त्यांचा जो निकाल आहे तो चांगला येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 22 नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. आपण वेगळी पद्धत वापरत आहोत, प्रत्येकालाही आवडत आहे. आतापर्यंत जवळपास 400 पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय विद्यालयास या पद्धतीने अभ्यास करून पात्र झालेले आहेत. प्रश्न पहिला विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न आणि पर्याय वाचूया. पहिला प्रश्न, शूरवीरांचा खरा अलंकार कोणता? पर्याय ए पुण्य, बी क्षमा, सी अहंकार आणि डी सामर्थ्य. सामर्थ्य झालेलं आहे बेटा इथं, सामर्थ्य असं वाचा. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न दुसरा, माणसाचा गर्व केव्हा वाढतो? पर्याय ए पुण्य मिळाल्यावर, बी आनंद मिळाल्यावर, सी क्षमा केल्यावर आणि डी केलेली क्षमा लक्षात ठेवल्यावर. चिमनकर बेटा, आता इतर इमोजी नको. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 3. थोडासा मोठा प्रश्न आहे, छोटं करतो मी. प्रश्न तिसरा, उतार्यात आलेल्या वर्णनावरून पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? पहा, प्रश्न ज्यांना समजला त्यांचं उत्तर चुकणार नाही. चुकीचं विधान विचारलेलं आहे. पर्याय ए दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी, बी सुडाचा आनंद अमर्याद टिकतो, सी क्षमा करण्याने अहंकार वाढतो आणि डी सर्व पर्याय योग्य. पहा विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक प्रश्न आणि पर्याय वाचा, लक्षात ठेवा. उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. प्रश्न पुढचा सोपा प्रश्न आहे. प्रश्न चौथा, क्षमा केल्याचा आनंद किती वेळ टिकतो? पर्याय ए 1 दिवस, बी 1 महिना, सी 2 वर्ष आणि डी सदैव. आपल्याला काय माहीत आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलेलं आहे हे खूप महत्त्वाचं असतं, हे मी नेहमी सांगत असतो. आणि म्हणून प्रश्न वाचा, पर्याय वाचा, मग उतारा वाचल्यानंतर उतार्यात काय सांगितलं आहे हे पहा. प्रश्न पाचवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, वरील उतार्यास कोणते शीर्षक द्याल? विद्यार्थी मित्रांनो, शीर्षकाचा प्रश्न थोडासा वेगळा असतो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकत असतो, परंतु माय विजनचे क्लास करणारे विद्यार्थी यांचा हा प्रश्न आतापर्यंत तरी चुकला नाही. आणि म्हणून काळजीपूर्वक मी ज्या गोष्टी ट्रिक्स सांगत असतो त्या ट्रिक लक्षात ठेवा. पर्याय आहेत ए कृतज्ञशीलता, बी क्षमाशीलता, सी क्षमाशीलता आणि डी औदार्यशीलता. विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आपण वाचलेले आहेत, पर्याय वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. त्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, त्यांनी उतार्याचा स्क्रीनशॉट काढा. तुम्हाला उतारा लिहिण्याची आवश्यकता नाही, परंतु प्रश्न आणि पर्याय मात्र तुम्हाला लिहायचे. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा वाचूया. क्षमा करणे चांगले. क्षमा म्हणजे माफ. एखाद्याने चूक केली असेल तर त्याला माफ करणे हे मोठेपणाचं लक्षण आहे असं म्हटलं जातं. परंतु केलेली क्षमा विसरून जाणे हे त्यापेक्षाही चांगले आहे. आपण एखाद्याला क्षमा करतो, परंतु केलेली क्षमा विसरून जाणे हे त्याच्यापेक्षा चांगलं आहे असं निवेदक म्हणत आहे, लेखक म्हणत आहे. दुसऱ्याला केलेली क्षमा आपण लक्षात ठेवली की अहंकार वाढतो. पहा, खूप महत्त्वाचा आहे आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा हा उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण एखाद्याला क्षमा केली आणि ती जर लक्षात ठेवली तर आपला अहंकार, गर्व वाढतो. क्षमा करावी व विसरून जावे. पहा, आपण क्षमा केली पाहिजे, केवळ क्षमाच केली नाही पाहिजे, क्षमा केलीच पाहिजे असं नाही, तर केलेली क्षमा आपण विसरून जावे हे या उतार्यात सांगितलेलं आहे. क्षमा हे वीरांचे भूषण आहे. कोणाचे भूषण आहे? जसं भूषण म्हणजे अलंकार, दागिना ज्याला म्हणतो आपण. जे वीर, शूरवीर आहेत त्यांचं भूषण हे क्षमा हे त्यांचं भूषण आहे. पापाचे पुण्यामध्ये परिवर्तन करण्याची शक्ती क्षमेमध्ये आहे. पहा, एखाद्याने पाप केलं असेल म्हणजेच तुम्ही करू नका, परंतु ते पुण्यामध्ये परिवर्तन करण्याची क्षमता क्षमेमध्ये आहे. जो माणूस क्षमाशील आहे त्याला संरक्षणासाठी बाह्य कवचाची आवश्यकता लागत नाही. सुडाचा आनंद हा एक दिवस टिकतो. पहा, एखादा सूड म्हणजे बदला. आपण एखाद्याचा बदला घेतो, छान वाटतं आपल्याला, परंतु तो आनंद फक्त एक दिवस टिकतो, परंतु क्षमेचा आनंद हा सदैव टिकतो. पहा, एखाद्याला तुम्ही क्षमा करून पहा, तो जो आनंद आहे तो आनंद एक दिवसाचा नाही, एक वर्षाचा नाही, तर तो सदैव काळ, चिरकाल आनंद तो टिकून राहतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. जीवनातील सारे दुःख पचवण्याचे सामर्थ्य वाढणे म्हणजे क्षमावृत्ती वाढणे होय. जीवनामधले जे काही दुःख आहेत ते पचवण्याचे सामर्थ्य वाढणे म्हणजे क्षमावृत्ती वाढणे. पहा, क्षमावृत्ती केव्हा वाढते? जीवनातील सारे दुःख पचवण्याची क्षमता, सामर्थ्य आपल्यामध्ये जेव्हा येते तेव्हा आपली क्षमावृत्ती वाढते असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी काही कीर्तन प्रवचन करत नाही, परंतु सोप्या भाषेत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, आपण जगाला क्षमा करीत राहिलो की तिन्ही गुणांच्या पलीकडे जातो व अखंड आनंद प्राप्त होतो. अशा पद्धतीने छोटासा परंतु खूप महत्त्वाचा, मला खूप आवडला हा उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या प्रश्नांची उत्तरे आपल्याला निवडायची आहेत. प्रश्न पहिला, शूरवीरांचा खरा अलंकार कोणता? ओके, सपनाने उत्तर लिहून टाकलेलं आहे. पर्याय ए पुण्य, बी क्षमा, सी अहंकार आणि डी सामर्थ्य. ओके, सपना पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे, ठोसरे बी म्हणताय, स्वरा, संस्कृती, मयुरेश, सिद्धी, ओम चिमनकर, निखिल, लावण्य, आदित्य, सक्षम, रिजवाना, ओके, अथर्व, सम्यक, अनुराग. व्हेरी गुड बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी म्हणतायत की सर्व विषयांच्या टेस्ट टाका. मी सर्व विषयांच्या टेस्ट सुद्धा मी टाकणार आहे थोड्याच दिवसामध्ये. चला, अनुष्का, रागिनी, वरद, साईश, ऋतुजा, गौतम, हर्षित, सलोनी, अथर्व, पार्थ, व्हेरी गुड. सर्व बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत आणि अगदी बरोबर आहे. उतार्यात स्पष्ट सांगितलेलं आहे, शूरवीरांचा खरा दागिना, खरा अलंकार कोणता आहे? पुण्य आहे का? नाही. क्षमा हा खरा दागिना आहे. अहंकार नाही, सामर्थ्य नाही. तर योग्य उत्तर सामर्थ्य झालेलं आहे, सामर्थ्य, परंतु हा पर्याय योग्य नाही. तर योग्य पर्याय, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, क्षमा. ओके सर, तुम्ही 8चे क्लास घेता का? हो बेटा, 8वीचे क्लास असतात, चाचण्यांची सिरीज आहे, online test series, online test paper पण आपल्याकडे उपलब्ध असतात. ज्यांनी ग्रुपमध्ये सहभागी नाहीत त्यांनी मला व्हॉट्सअपला आपलं नाव, वर्ग, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवा, त्या ग्रुपची लिंक तुम्हाला दिली जाईल. चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, माणसाचा गर्व केव्हा वाढतो? पहा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ए पुण्य मिळाल्यावर, बी आनंद मिळाल्यावर, सी क्षमा केल्यावर, डी केलेली क्षमा लक्षात ठेवल्यावर. व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक लिहायचा आहे आपल्याला. बरेच विद्यार्थी प्रश्न क्रमांक, नाव आणि योग्य उत्तर लिहित आहेत. ओके, संस्कृती, मयुरेश, ओम, स्वप्ना, रागिनी, व्हेरी गुड. ठोसरे नाव लिहित चला. अथर्व, सलोनी, स्वरा, सम्यक, अरविंद मेश्राम, सोमेवाड, निखिल, स्वरूप, ईश्वरी, आयुष, ओम, सिद्धांत, वरद, अश्मिरा, स्वरा, राजेंद्र शिंदे. नाव लिहित चला बेटा. पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. ओके, Lavanya, Vedika, Anushka, Rizwan, very good बेटा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी आणि ए म्हणत आहेत, चेके ए म्हणत आहे, हरकत नाही. योग्य उत्तर मी सांगणार आहे. पहा, चुकलं तरी हरकत नाही, उत्तर कमेंटमध्ये टाकत जा किंवा वहीमध्ये लिहा, मी उत्तर नंतर सांगणार आहे. चुकलं असेल तर ते दुरुस्त करून लिहा. Okay, Atharva Gautam Pakhare, very good. Vedika, Ayush, Rutuja, Swami, Asmit, Harshit, कुणी सी आणि कुणी डी म्हणत आहे. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगतोय. माणसाचा गर्व केव्हा वाढतो हे उतार्यात विचारलेलं आहे, उतार्यावर आधारित प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून पुण्य मिळाल्यावर गर्व वाढतो का? तर नक्कीच नाही. आनंद मिळाल्यावर गर्व वाढतो का? नाही. क्षमा केल्यावर नाही, तर केलेली क्षमा लक्षात ठेवल्यावर गर्व वाढतो. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे आणि अगदी बरोबर आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चुकलं असेल तर दुरुस्त करा. पुढचा प्रश्न आता खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, थोडासा मोठा प्रश्न आहे. ओके, उतार्यात आलेल्या वर्णनावरून पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? चुकीचे विधान विचारलेलं आहे. पर्याय ए, दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी. बी, सुडाचा आनंद अमर्याद टिकतो. सी, क्षमा करण्याने अहंकार वाढतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, चुकीचे विधान विचारलेलं आहे आणि म्हणून आपल्याला बरोबर विधान कोणतं आहे ते अगोदर पाहावं लागेल आणि मग नंतर यातलं चुकीचं विधान शोधावं लागेल. ओके, रिजवान, सक्षम, भाग्यश्री शिंदे, वरद, गणेश, ओम, सलोनी, जान्हवी, कदम, ओके, शंभूराज आहे का? ओके, वेदिका, स्पृहा, आयुष, स्वरूप, पवार बेटा, इतर कमेंट नको. अश्मिरा, वेदिका, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने पाहावं लागेल. पुढीलपैकी चुकीचे विधान विचारलेलं आहे, तर मग बरोबर विधान कोणतं आहे ते पाहूया. दुसऱ्याला केलेली क्षमा लक्षात ठेवावी, हे बरोबर विधान आहे का? हे चुकीचं आहे. सुडाचा आनंद अमर्याद टिकतो. पहा, अमर्याद टिकतो का? नाही, तो एखाद्या दिवसापुरता टिकतो, म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. क्षमा करण्याने अहंकार वाढतो, हे विधान बरोबर आहे. सर्व पर्याय योग्य असं म्हटलेलं आहे.
ओके, क्षमा करण्याने अहंकार वाढत नाही, तर क्षमा करून ती लक्षात ठेवल्याने अहंकार वाढतो, म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. आणि म्हणून योग्य उत्तर काय असेल तर सर्व पर्याय बरोबर आहेत, योग्य आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. पहा, आतापर्यंतच्या प्रश्नामधील सर्वात वेगळा प्रश्न आहे हा, काळजीपूर्वक लक्ष द्या. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन. आठवीची क्लास आहे का? विद्यार्थी मित्रांनो, आठवीला सुद्धा हा उतारा उपयुक्त आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, क्षमा केल्याचा आनंद किती वेळ टिकतो? पर्याय ए 1 दिवस, बी 1 महिना, सी 2 वर्ष आणि डी सदैव. सोपा प्रश्न आहे, योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक टाका. Sapna, okay, very good. Sai, Om, Ahire, Thosare, Swara, Aditya, Mahajan, Rutuja, very good बेटा. मयुरेश, लावण्य, सक्षम, थोरात, पार्थ, अनुष्का, वेदिका, गणेश, ऋतुजा, कदम. ओके, नाव लिहित चला बेटा. ईश्वरी, ओम, अथर्व, जान्हवी, सिद्धांत, सार्थक, ऋतुजा, अश्मिरा, रागिनी का, ओके, सलोनी, लावण्य, वेदिका, स्वामी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. क्षमा केल्याचा आनंद किती वेळ टिकतो? एक दिवस टिकतो का? नाही. एक महिना टिकतो का? नाही. 2 वर्ष नाही, तर सदैव टिकतो. म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, चारही पर्याय वाचत चला. ओके, आणि म्हणून शेवटी उत्तर म्हणजे चार पर्याय वाचल्यानंतर उत्तर निवडायचे आपल्याला. प्रश्न वाचला आणि पहिला पर्याय वाचला की लगेच उत्तर निवडायचं नाही, चारही पर्याय वाचत चला किंवा कट पद्धतीने जा. ओके, सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यास कोणते शीर्षक द्याल? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय आहे तुमच्या समोर ए कृतज्ञशीलता, बी क्षमाशीलता, सी क्षमाशीलता, डी औदार्यशीलता. योग्य उत्तर निवडायचं आहे. शीर्षकाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असतो, आपला एकही प्रश्न चुकणार नाही याची काळजी आपण आतापासून घ्यायचं आहे, जेणेकरून मुख्य परीक्षेमध्ये भाषा विषयामध्ये 100% गुण मिळतील. ज्या विद्यार्थ्यांना भाषा विषयामध्ये 100% गुण मिळतील त्या विद्यार्थ्यांचा खात्रीने सांगतो की त्या विद्यार्थ्यांचा नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र असतो.
ओके, चला, व्हेरी गुड. देशमुख, आरुषी, वरद, सक्षम, निखिल, सई गडाख, ईश्वरी, इशिका, रिजवान, पितांबरी नाव शाळेचं नाव आहे वाटतं. ओके, वेदिका, वरद, अनुष्का, चला, ऋतुजा, अथर्व, आयुष ठाकरे, स्वरूप, लावण्य कस्तुरे, शिवप्रसाद चेके, रागिनी, सार्थक, अर्णव. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर अथर्व पाखरे, स्वामी, वेदिका, समृद्धी, आयुष. ओके, क्वेश्चन नंबर 5 मोरे, नाव लिहित चला बेटा. ऋतुजा, लावण्य, रागिनी, सतीश, व्हेरी गुड. योग्य उत्तर आपण पाहूया आणि मग पुढे जाऊया. वरील उतार्यास कोणते शीर्षक द्याल? कृतज्ञशीलता हे शीर्षक योग्य होईल का? विद्यार्थी मित्रांनो, शीर्षक म्हणजे काय हे आपल्या सर्वांना माहीत आहे का? मला वाटतंय आता आपण सुरुवातीपासून जे विद्यार्थी क्लास करत आहेत त्यांना माहीत आहे. शीर्षक म्हणजे काय, तर एखाद्या धड्याचे नाव म्हणतो आपण. ओके, एखाद्या गोष्टीचं नाव म्हणजे शीर्षक. आता शीर्षक कसं ओळखायचं की त्या उतार्यातून त्या उतार्याचा सारांश ज्याला म्हणतो आपण, किंवा त्या उतार्यातून काय शिकायला मिळालं, किंवा त्या उतार्यामध्ये जास्तीत जास्त कोणत्या गोष्टींवर भर दिलेला आहे, कोणत्या गोष्टीची अधिक माहिती सांगितलेली आहे. ओके, त्या म्हणजे त्या दिलेल्या उतार्याचे नाव. ठाकरे बेटा, व्हेरी गुड. आणि म्हणून या दिलेल्या उतार्याचे नाव चारही पर्याय जवळचे वाटतात, परंतु योग्य नाव हे शोधण्यासाठी उतार्यात अधिकाधिक कशावर भर दिलेला आहे हे शोधायचंय. उतारा किंवा प्रश्न वाचल्यानंतर ते लक्षात येतं. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर योग्य शीर्षक काय असेल? कृतज्ञशीलतेवर या ठिकाणी सांगितलेलं आहे का नाही? कृतज्ञशीलता म्हणजे केलेले उपकार जाणणारा. ओके, तर यामध्ये असं काही उतार्यात उल्लेख नाही. क्षमाशीलता, तर क्षमा म्हणजे फक्त अक्षरामध्ये बदल केलेला आहे. क्षमाशीलता आणि क्षमाशीलता म्हणजे क्षमाशीलता म्हणजे आपण इतरांना क्षमा करून तर ती न विसरता, न विसरणे म्हणजेच क्षमाशीलता हा गुण सांगितलेला आहे. आणि म्हणून हा पर्याय होऊ शकतो. परंतु चौथा पर्याय औदार्यशीलता हा सुद्धा पर्याय होणार नाही. सर तुम्ही 10 प्रश्न का घेत नाही? ओके बेटा, मुख्य परीक्षेमध्ये 5 प्रश्न असतात म्हणून आपण शक्यतो 5 प्रश्न घेत असतो. अतिरिक्त प्रश्न सुद्धा आपण मध्ये मध्ये कधी 6-7 पण घेत आहोत. तुम्ही यापेक्षा वेगळे प्रश्न 10 प्रश्न जसं तुम्ही म्हणताय की 5 प्रश्न तुम्ही मनाने काढा, तुम्ही स्वतः तयार करा. जे विद्यार्थी स्वतः प्रश्न तयार करतील त्या विद्यार्थ्यांचा भाषा विषय पक्का झाला असं समजा.
ओके, नुसतं प्रश्नच नाही तर पर्याय सुद्धा तयार करा. ओके, चला सर तुम्ही खूप छान शिकवता, मीनाक्षी भोसले, thank you बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने या उतारा क्रमांक 22 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी पाचही प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली त्यांचं अभिनंदन, ज्यांची चुकली त्यांचंही अभिनंदन, कारण तुम्ही क्लास करत आहात, मन लावून लक्ष देत आहात. जो चुकतो तोच शिकतो. ओके, परंतु झालेली चूक पुन्हा करायची नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा. तुम्ही चाचण्या सोडवल्या नसतील तर govardhanshinde.blogspot.com वर जा, त्या ठिकाणी सर्व चाचण्या उपलब्ध आहेत. किंवा मी एक स्पेशल लिंक देणार आहे, एक पेजची लिंक आहे, त्यावर तुम्ही जर क्लिक केलात तर सर्व चाचण्या तुम्हाला एका ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन किंवा आपल्या ग्रुपवर सुद्धा थोड्या वेळानंतर ती लिंक तुम्हाला मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.